हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर हाऊस वाईफ क्रिएशन या व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे अशा मनापासून स्वागत करते. चला तर बघूयात आपण पहिली ट्रिक. तर नॉर्मली काय होतं बघा, किचनचं जे बेसिंग आहे तर तिथं उभं राहण्यासाठी आपण अशा प्रकारच्या पायपुसण्या टाकतो आणि लहान मुलं जर घरात असले तर ते सारखे ये जा ये जा करतात. तर बघा, ह्या अशा ज्या पायपुसण्या आहेत तर त्या सारख्या घसरतात किंवा मग आपण गॅलरीमध्ये सुद्धा पायपुसण्या टाकत असतो, गॅलरीतून घरात येतो तिथे, तर त्या पायपुसण्या पाय पुसताना घसरतात. तर त्या घसरू नये यासाठी मी तुम्हाला छान अशी एक ट्रिक सांगणार आहे. तर इथे बघा, हा जो आहे तर तो हा आहे डबलचा चिकट टेप. तर बघा, हा जो चिकट टेप आहे तर तुम्हाला स्टोअरमध्ये इझिली भेटून जाईल. तर या पद्धतीच्या स्ट्रीप करून आपल्याला खालून याप्रमाणे त्याला लावून घ्यायचे आहेत की जेणेकरून आपण जोपर्यंत काढत नाही तर तोपर्यंत ती पायपुसणी तिथून हलणार नाही. तर लहान मुले असेल तर ही ट्रिक नक्की यूज करून बघा. तर बघा, मी या ठिकाणी दोन ज्या आहेत तर त्या स्टिक लावत आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघा चारसुद्धा लावू शकता किंवा मग मध्ये एक अशा तीन या पद्धतीने सुद्धा तुम्ही लावू शकता. तर बघा, या पद्धतीने जर तुम्ही पायपुसणी सेट केली तर ती आहे त्या जाग्यावरून अजिबात हालत नाही आणि खूप छान प्रकारे आपल्याला त्याला पायसुद्धा पुसता येतात. काही काही वेळेस काय होतं, आपण पाय पुसायला लागलं की ती पायपुसणी जी आहे तर ती लगेच सरकली जाते. तर लहान मुलं जर असतील तर ते पडायचे चान्सेस असतात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची जी पायपुसणी आहे तर ती सेट करू शकता किंवा मग तुमच्या बाथरूमच्या इथे सुद्धा तुम्ही ही ट्रिक यूज करू शकता. तर बघा, अशा जर पद्धतीने तुम्ही जर पायपुसणी सेट केली तर ते दिसायलासुद्धा छान वाटतं आणि ती बाजूलासुद्धा जात नाही किंवा मग काही काही लहान मुलं पायपुसणीसोबत खेळतात तर हे असं जर केलं तर त्यांना खेळता येत नाही. तर इथे बघा, पुढची जी ट्रिक आहे तर ती आहे भाकरीसाठी. तर नॉर्मली काय होतं बघा, आपण भाकरी जर केली तर ती टोपल्यात किंवा जे तुम्ही भांडं काही वापरता भाकरी ठेवण्यासाठी तर त्यामध्ये तुम्ही या पद्धतीने ठेवून देता. तर बघा, नॉर्मली काय होतं, भाकरी किंवा चपाती जर अशा पद्धतीने ठेवली तर खालून त्याला ओलसरपणा येतो आणि जी खालची चपाती असते किंवा भाकरी तर ती पाणी सुटल्यामुळे खाऊ वाटत नाही. तर तुम्हाला छान अशी ट्रिक सांगणार आहे. तर बघा, वड्या उकडायची जी चाळण आहे तर ती प्रत्येकाच्या घरात असते. तर ती त्या टोपल्यावरती ठेवून अशा प्रकारे तुम्ही भाकरीची घडी मारून वरती झाकण ठेवू शकता आणि भाकरीसुद्धा खूप मऊ राहते. ही ट्रिक नक्की करून बघा. तर बघा, पुढची जी ट्रिक आहे तर ती आहे मिक्सरसाठी. तर बघा, आपण वाटण वगैरे केलं तर ह्या पद्धतीने खालून भांड्याच्या खालचा जो भाग आहे मिक्सरचा तर तो या पद्धतीने खराब होतो. तर बघा, याच्यावरती आपण घासणी वगैरे यूज नाही करू शकत कारण ह्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत. तर ह्या क्लीन कशा करायच्या तर त्यासाठी खूप साधी आणि सोपी ट्रिक आहे. तर इथे बघा, मी घेतलेलं आहे व्हिनेगर. तर हे व्हिनेगर जे आहे तर ते किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली भेटून जाईल.
तर बघा आता मी यामध्ये काढून घेतलेलं आहे ते व्हिनेगर. तर बघा ते व्हिनेगर आपल्याला ब्रशने घ्यायचं आहे. तर हा जो ब्रश आहे तर तो वापरत नसलेला ब्रश आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तो ब्रश घ्यायचा आहे. तर बघा आपला हा जो मिक्सर आहे तर त्याच्यावरचे जे डाग दिसतात तर ते डागसुद्धा त्या व्हिनेगरने खूप असे छान क्लिअर होतात. तर त्या ब्रशच्या साहाय्याने आपल्याला ते व्हिनेगर जे आहे तर ते सगळं लावून घ्यायचं आहे. त्यावरती ओतायचं नाही आहे, कारण पाणी वगैरे लागलं तर मिक्सर खराब होतो. तर त्यामुळे तुम्ही ते जे व्हिनेगर आहे तर ते ब्रशनी अशा पद्धतीने सगळ्या मिक्सरला किंवा मग जिथे खूपच डाग पडलेत आणि खूप खराब झाला आहे तर तिथे अशा पद्धतीने तुम्ही लावून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही रिझल्ट बघू शकता. व्हिडिओ स्किप न करता मी लास्टपर्यंत तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपण क्लीन करू शकतो किंवा क्लीन होतो. तर बघा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि तुम्हाला कोणती टिप आवडली ही कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओ कुठून बघताय कमेंट्स करून नक्की सांगा की जेणेकरून मला सुद्धा समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत किंवा तुम्ही कुठून पाहताय. तर बघा यापैकी तुम्हाला कोणती ट्रिक आवडली असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा बऱ्यापैकी आता व्हिनेगर जे आहे तर ते मी सगळ्या मिक्सरला आहे तर ते लावून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर बघा मी आता तुम्हाला टिश्यू पेपरने पुसून दाखवणार आहे की जेणेकरून तुम्हाला रिझल्ट हा लगेच कळेल, कारण फडकं वगैरे जर त्याने पुसलं तर ते लवकर दिसून येत नाही आहे त्याच्यावरचं. तर बघा मी आता घेणार आहे तो टिश्यू पेपर. तर इथे बघा मी घेतलेला आहे टिश्यू पेपर. अगोदर बाहेरची जी बाजू आहे तर ती पुसून दाखवते. तर बघा मगाशी खूप असे डाग दिसत होते, आता सगळा असा मिक्सर जो आहे तर तो क्लिअर झालेला आहे. तर बघा तुम्ही इथं बघू शकता की किती छान प्रकारे असा मिक्सर जो आहे तर तो आपला क्लीन होतो. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट्स करून नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. खूप कमी वेळात आणि खूप कमी मेहनतीमध्ये तुम्ही तुमच्या किचनमधले जे टूल्स आहेत तर ते साफ करून ठेवू शकता. तर इथे बघा तोच टिश्यू पेपर मी आतमध्ये टाकून या पद्धतीने फिरवून घेत आहे. तर बघा फिरवल्यानंतर पण मी तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहे त्या टिश्यू पेपरचा. तर इथे तुम्ही बघू शकता की किती छान आणि पटकन असा क्लीन झालेला आहे. खूप तर खूप आपण फक्त 10 मिनिटमध्ये सगळं क्लीन करू.